ना जिल्ह्यातल्या जे काही mahavitaran च्या संदर्भानं तक्रारी येतात त्याबद्दल आज आपण आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये नेमकं काय सूचना आता आपण अधिकाऱ्यांना वगैरे दिलेल्या आहे?
नाही, अगोदर दोन्ही डिव्हिजनची माहिती घेतली, सध्याची परिस्थिती काय आहे, ट्रान्समिशन वितरण या दोन्ही विभागाच्या अडचणी काय आहेत, सध्याची गरज काय, खप किती आहे, वसुली काय, आणि काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत पण कामं अपुरी आहेत, काही ठिकाणी अधिक पैशाची आणि अधिक ट्रान्सफॉर्मरची गरज आहे, ती मागणी यांनी एच ओला केली आहे हेड ऑफिसला. या सगळ्या बाबतीची माहिती घेतली आणि आता अधिवेशन काळामध्ये आणि इतर वेळी पण मंत्र्याकडं आणि विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करू. आता सुदैवानं पेरण्या झाल्यात, वाफलंय, आता पाण्याची खूप गरज आहे लोकांना आणि पाण्याची गरज भागवायची असेल तर वीज वेळेवर पाहिजे आणि याकरता ह्या वीज खात्याचं कार्यक्षम होणं हे खूप गरजेचं आहे. वीज वेळेवर मिळणं शेतकऱ्याला हे आवश्यक आहे, ते लक्षात घेता ही आढावा बैठक आहे. काही ठिकाणी दुरुस्त्या करायच्या आहेत, काही ठिकाणी सुधारणा करायच्या आहेत, काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जाळायचं प्रमाण जास्त आहे, लोड जास्त आहे, वाढीव क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर टाकायचे. ही सगळी सायकल आहे, पण ही सायकल जेवढ्या गतीनं चालायला पाहिजे तेवढी चालत नाही. काही ठिकाणी गती कमी आहे, अधिक गती द्यावी लागेल, यंत्रणेला थोडं जास्त जागरूक करावं लागेल, सजग करावं लागेल आणि त्याकरता ही बैठक.
दुसरा एक मुद्दा की मागच्या एक दोन महिन्यामध्ये आठ लोक लोंबकळणाऱ्या तारा आणि वाकडे पोल, जे वाकलेले पोल आहेत या संदर्भानं झालेल्या घटना, या संदर्भात त्या दुरुस्तींच्या बाबत आपण काही सूचना वगैरे दिली?
नाही, ही हा मुद्दा चर्चेला आला होता. इथं मला काही लोकं पण भेटली होती. आजही मी सांगितलं, पाडळी या गावामध्ये एक महिलेचा मृत्यू झाला की आणखी कुणी एम एस ई बीचं पोचलं नाही. तर ज्या ज्या ठिकाणी असे अपघाती मृत्यू झाले असतील त्या त्या ठिकाणी पंचनामे होणं, त्यांची कागदपत्र पूर्ण करून त्यांना जी मदत द्यायची ती मदत एम एस ई बीने तात्काळ द्यावी आणि डी पीमध्ये जिथं जिथं असं अपघात व्हायची शक्यता असते त्या त्या ठिकाणी काळजी घेणं आवश्यक आहे. आता तीन हजार लोकसंख्येपेक्षा जास्त गाव असेल तर तिथं नवीन लाईनमन नेमायचा ग्रामपंचायतीनं ठराव करून हा अधिकार देण्यात आलेला आहे, पण तो ग्रामविकास खात्याला काढला जी आर आणि एम एस सी बीने त्याला एन्डॉर्स केलेलं नाही असं समोर आलं, तोही मी पाठपुरावा करू. परंतु आहे ती त्यांची यंत्रणा जी लाईनमनपासून डेप्युटी इंजिनियरपर्यंत आहे ही यंत्रणा ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. याच्यात स्टाफची कमतरता आहे, व्याप मोठा आहे, सर्कल्स मोठी आहे, परंतु तेवढ्या प्रमाणात स्टाफ नाही, ही पण बाब लक्षात आली. या सगळ्या बाबी तपासून जेवढ्या काही सुधारणा आणि दुरुस्त्या करता येतील तेवढ्या आम्ही करायचा प्रयत्न करू.